आज आपण Dr. Anant Kadam यांच्या निवडणुकीनंतरची लोकशाही, आपली जबाबदारी या लेखाचा एक संक्षिप्त आढावा घेणार आहोत.
आज आपल्याकडे चर्चेसाठी एक लहान पण मला वाटतं खूप प्रभावी असं साहित्य आहे.
हम्म.
शीर्षक आहे Beyond the Ballot: The Citizen's Vigilance.
म्हणजे निवडणुका संपल्यानंतर.
बरोबर. यावर हे साहित्य प्रकाश टाकतंय. खरं तर आपल्यापैकी बहुतेक जण मतदान करून आलो की कसं आपलं काम झालं असं समजतो.
हो, संपला सहभाग.
हो, लोकशाहीतला आपला सहभाग संपला. पण आज आपण ज्यावर बोलणार आहोत ते याच्या अगदी उलट सांगतंय.
अगदी.
ते म्हणतंय की मतदानाचा दिवस हा शेवट नाही, तिथूनच एका नागरिकाच्या खऱ्या कामाची सुरुवात होते.
बरोबर.
या साहित्याचा मूळ गाभाच तो आहे. ते मतदानाच्या कृतीकडे एक, काय म्हणतात त्याला, अंतिम टप्पा म्हणून बघतच नाही, तर एका 5 वर्षांच्या नात्याची सुरुवात म्हणून बघतं.
अच्छा.
हे नागरिकाला केवळ मतदार या एका दिवसाच्या भूमिकेतून बाहेर काढतंय आणि एका मोठ्या भूमिकेत बसवतंय.
आणि हो, सजग नागरिक या निरंतर भूमिकेत. आणि मला वाटतं यातली सर्वात आकर्षक गोष्ट हीच आहे की ते आपल्याला आपल्या जबाबदारीबद्दल पुन्हा विचार करायला लावतं.
चला तर मग या विचाराच्या मुळाशी जाऊया. साहित्याची सुरुवातच एका अशा वाक्याने होते जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निवडणुका संपल्या, आपण आपला मतदानाचा अधिकार बजावला.
हो, झालं.
पण लगेच पुढचं वाक्य आपल्याला थांबायला लावतं. ते म्हणतं, पण लोकशाही इथेच थांबत नाही.
हम्म.
हे वाचल्यावर मला असं वाटलं की जणू काही लेखक म्हणतोय, थांबा, पिक्चर अभी बाकी है.
अगदी. आणि तो पिक्चर काय आहे हे पुढच्या ओळीत स्पष्ट होतं.
काय?
मतदान म्हणजे फक्त बटण दाबणं नाही, तर जबाबदारी स्वीकारणं आहे. हे वाक्य खूप महत्वाचं आहे.
हो, खरंय.
ते मतदानाच्या कृतीला एका क्षणापुरतं मर्यादित नाही ठेवत, तर त्याला एका दीर्घकालीन वचनबद्धतेचं, म्हणजे एका कमिटमेंटचं स्वरूप देतं.
अच्छा, म्हणजे आपण जणू काही एका करारावर सही करत आहोत.
अगदी.
म्हणजे हे असं झालं की आपण मतदार म्हणून एका कंपनीच्या मुलाखतीला गेलो, एका मॅनेजरला 5 वर्षांसाठी कामावर ठेवलं आणि आता आपलं काम संपलं असं नाही.
नाही.
उलट आता 5 वर्ष त्या मॅनेजरच्या कामावर लक्ष ठेवण्याची, त्याला प्रश्न विचारण्याची जबाबदारी आपली आहे. हा विचारच किती वेगळा आहे.
तुम्ही ही मॅनेजरची उपमा दिलीत ना, ती अगदी योग्य आहे.
हो.
कारण एक चांगला मालक किंवा व्यवस्थापक फक्त कर्मचाऱ्याची नियुक्ती करून थांबत नाही, तो त्याच्या कामाचा नियमित आढावा घेतो.
बरोबर.
हे साहित्य नागरिकाला तीच तीच मालक किंवा व्यवस्थापक पदाची भूमिका द्यायला पाहत आहे. आणि या जबाबदारीचं स्वरूप काय असेल हे सुद्धा पुढे स्पष्ट केलंय.
काय म्हणतात ते?
ते म्हणता, आता आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधींना प्रश्न विचारायचे आहेत, त्यांच्या वचनांची आठवण करून द्यायची आहे.
अच्छा, इथे दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक प्रश्न विचारणे आणि दुसरं वचनांची आठवण करून देणे.
हो.
चल.
पहिल्या मुद्द्यावर बोलूया, प्रश्न विचारणे. हे लोकशाहीत म्हणजे सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात ते खूप धाडसाचं काम असू शकतं, नाही का?
नक्कीच.
पण हे साहित्य सांगताय की हा आपला अधिकार नाही तर कर्तव्य आहे.
हो, आणि इथे प्रश्न विचारणे म्हणजे केवळ टीका करणे नाहीये किंवा दोष काढणं नाही.
मग काय आहे?
तर कामाचा हिशोब मागणे. तुम्ही सत्तेत येण्यापूर्वी कोणती आश्वासनं दिली होती, त्यांचं काय झालं? जनतेचा पैसा म्हणजे आपली संसाधनं कुठे आणि कशी वापरली जात आहेत, हे विचारण्याचा अधिकार आणि कर्तव्य दोन्ही नागरिकांचा आहे. याचा रोख नकारात्मक टीकेपेक्षा एका विधायक चिकित्सेकडे जास्त आहे.
पण मला एक प्रश्न पडतो, हे प्रश्न विचारायचे कसे? म्हणजे एका सामान्य नागरिकाकडे काय साधनं आहेत?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. हे साहित्य जरी एक वैचारिक चौकट देत असलं तरी आपण त्याला व्यवहारिकतेशी जोडू शकतो की नाही?
हो, कसं?
उदाहरणार्थ, आपल्याकडे भारतात माहितीचा अधिकार म्हणजे RTI कायदा आहे.
हो, ते खूप प्रभावी साधन आहे.
बरोबर. यातून कोणताही नागरिक सरकारी कामांची, खर्चाची माहिती मागू शकतो. स्थानिक पातळीवर ग्रामसभा किंवा वॉर्ड सभांमध्ये सहभागी होऊन थेट प्रश्न विचारता येतात.
आणि आजच्या काळात तर सोशल मीडिया आहेच.
अगदी. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा वापर करून लोकप्रतिनिधींना टॅग करून प्रश्न विचारले जातात. म्हणजे हे साहित्य जी वैचारिक भूमिका मांडतंय तिला प्रत्यक्षात आणण्याचे मार्ग आपल्या व्यवस्थेतच आहेत.
गरज आहे ती फक्त नागरिकांनी ते वापरण्याची.
हो.
बरोबर. म्हणजे हे केवळ हवेतले विचार नाहीत, तर त्यासाठी ठोस साधनं उपलब्ध आहेत. आता दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया. वचनांची आठवण करून देणे. निवडणुकांच्या काळात जाहीरनामे प्रसिद्ध होतात, मोठी मोठी आश्वासनं दिली जातात, पण एकदा निकाल लागले
की ते जाहीरनामे विसरले जातात.
हो.
आणि इथेच नागरिकाची भूमिका महत्वाची ठरते. हे साहित्य सुचवतंय की नागरिकांनी त्या जाहीरनाम्याचा रक्षक बनायला हवं.
रक्षक. इंटरेस्टिंग.
हो, तो जाहीरनामा म्हणजे एक प्रकारचा करार आहे जो लोकप्रतिनिधी आणि जनता यांच्यात झाला आहे. आणि त्या करारातील अटींची आठवण करून देणं, त्याचं पालन होतंय की नाही हे पाहणं ही नागरिकाची जबाबदारी आहे.
म्हणजे यातून नागरिक आणि प्रतिनिधी यांच्यातलं नातं हे एकदा मतदान करून संपणारं नाही?
नाही, ते निरंतर संवादाचं आणि उत्तरदायित्वाचं आहे हे स्पष्ट होतं.
ठीक आहे. म्हणजे प्रश्न विचारायचे, जाहीरनाम्याची आठवण करून द्यायची, पण हे सगळं कोणत्या आधारावर करायचं, म्हणजे कोणत्या निकषांवर सरकारचं काम तपासायचं, याचंही काही उत्तर मिळतं का?
हो, मिळतंय आणि ते खूप सुंदर आहे. लेखक इथे मोठमोठी धोरणं किंवा GDPच्या आकड्यांबद्दल नाही बोलत.
मग?
तो तीन साधे, थेट लोकांच्या जीवनाशी संबंधित निकष देतो.
तो विचारतो, विकास होतोय का? न्याय मिळतोय का? सामान्य माणसाचं आयुष्य बदलतंय का? हे पाहायचंय.
वा.
ही एक प्रकारची चेकलिस्टच आहे नागरिकांसाठी.
मला यातली ही सामान्य माणसाचं आयुष्य बदलतंय का ही संकल्पना खूपच भावली.
हो ना?
कारण शेवटी कोणत्याही सरकारचं यश हे शेअर बाजाराच्या निर्देशांकावर नाही, तर सामान्य माणसाच्या चेहऱ्यावरच्या समाधानावर अवलंबून असतं.
अगदी.
आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरात, शहरात लोकांच्या जगण्यात काही सकारात्मक बदल होतोय का? रस्ते चांगले झालेत का? पाणी वेळेवर येतंय का? मुलांच्या शाळेचा दर्जा सुधारलाय का?
बरोबर.
हेच.
हेच हेच पाहायला सांगते हे साहित्य.
आणि हे पाहण्याची जबाबदारी नागरिकांवर टाकून.
एक प्रकारे त्यांना सोशल ऑडिटरची भूमिका देते.
अच्छा, सोशल ऑडिटर.
हो. जसा फायनान्शियल ऑडिटर कंपनीच्या आर्थिक ताळेबंदाची तपासणी करतो, तसा सोशल ऑडिटर सरकारच्या कामाचा समाजावर काय परिणाम होतोय याची तपासणी करतो.
आणि याच भूमिकेचं वर्णन पुढच्या ओळीत केलंय, जे मला वाटतं या साहित्याचं सार आहे.
कोणतं?
लोकशाहीत नागरिक फक्त मतदार नसतो, तो सजग निरीक्षक असतो, सक्रिय सहभागी असतो.
अगदी, सजग निरीक्षक आणि सक्रिय सहभागी.
या दोन भूमिकांबद्दल बोलूया. निरीक्षक म्हणजे जो फक्त पाहतो, लक्ष ठेवतो. पण सजग हा शब्द त्यात एक सतर्कता, एक अवेअरनेस आणतो. म्हणजे केवळ पाहणं नाही, तर काय चूक काय बरोबर हे समजून घेऊन पाहणं. डोळे उघडे ठेवून जागरूक राहून निरीक्षण करणं.
बरोबर. आणि या निरीक्षणातूनच दुसरी भूमिका जन्माला येते.
सक्रिय सहभागी.
हो, म्हणजे फक्त बाकावर बसून कॉमेंट्री नाही करायची, मैदानात उतरायचं आहे. प्रक्रियेत सहभागी व्हायचं आहे, चांगल्या कामाला पाठिंबा द्यायचा, वाईट कामाला विरोध करायचा.
म्हणजे निरीक्षकापेक्षा एक पाऊल पुढे.
हो.
पण एक मिनिट, या दोन भूमिकांमध्ये एक प्रकारचा विरोधाभास नाही का?
अच्छा, कसा?
म्हणजे एकीकडे तुम्ही निरीक्षक आहात, जो तटस्थपणे, निष्पक्षपातीपणे गोष्टी पाहतो, आणि दुसरीकडे तुम्ही सहभागी आहात, जो कोणत्या तरी बाजूने उभा राहतो, कृती करतो. मग या दोन्ही भूमिका एकाच व्यक्तीने कशा निभवायच्या? हा एक मोठा पेच आहे.
अप्रतिम मुद्दा आणि हाच या संकल्पनेतील सर्वात मोठा चॅलेंज आहे.
हो ना?
या दोन भूमिकांमध्ये एक संतुलन साधणं हीच नागरिकासाठी तारेवरची कसरत आहे. याचं उत्तर कदाचित असं असू शकतं की तुमचं जे निरीक्षण आहे ते माहिती आणि तथ्यांवर आधारित असावं.
म्हणजे ऑब्जेक्टिव्ह.
हो, निष्पक्षपाती. पण त्या निरीक्षणातून जे निष्कर्ष निघतील त्यावर आधारित कृती ही मूल्याधारित, न्यायाच्या भावनेवर आधारित असावी.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे असं की एखादं धोरण समाजासाठी चांगलं आहे की वाईट याचं निरीक्षण वस्तुनिष्ठ असावं, पण ते वाईट आहे हे लक्षात आल्यावर त्याला विरोध करण्याची कृती ही मूल्याधारित असते.
व्हॅल्यू बेस्ड असते.
समजलं. हे सोपं नाहीये पण.
नाही, पण लोकशाहीला परिपक्व बनवण्यासाठी हे आवश्यक आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आता या सक्रिय सहभागाबद्दल बोलूया. तो नेमका कसा असावा, यावरही साहित्यात काय मार्गदर्शन आहे का?
हो, आहे. ते तीन कृती सांगतात.
कोणत्या?
चुकीवर आवाज उठवणं, योग्य गोष्टीला पाठिंबा देणं आणि समाजासाठी एकत्र उभं राहणं. हीच खरी लोकशाही आहे.
चला, एक एक करून पाहूया. चुकीवर आवाज उठवणं. हे बोलायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात सत्तेच्या विरोधात किंवा चुकीच्या गोष्टींविरुद्ध बोलण्याचे परिणाम भोगावे लागू शकतात.
खरंय.
अशा परिस्थितीत एका सामान्य नागरिकाने काय करावं? या व्यावहारिक अडचणीबद्दल काही बोलतं का हे साहित्य?
नाही, थेटपणे त्या धोक्यांबद्दल नाही बोलत. ते एक आदर्शवादी चौकट मांडतं. पण तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे.
मग?
आणि इथेच तिसरी कृती, समाजासाठी एकत्र उभं राहणं, महत्वाची ठरते. एका व्यक्तीने आवाज उठवणं धोकादायक असू शकतं, पण जेव्हा अनेक जण एक समाज म्हणून एकत्र येऊन आवाज उठवतात, तेव्हा ती शक्ती खूप मोठी होते.
हो, त्या आवाजाला दाबणं कठीण होतं.
बरोबर. त्यामुळे आवाज उठवणं हे एकट्याचं काम नाही, तर ते सामूहिक कर्तव्य आहे, असे यातून सूचित होतं.
आणि दुसरी कृती आहे योग्य गोष्टीला पाठिंबा देणं. याकडे आपलं बऱ्याचदा दुर्लक्ष होतं.
हो, आपण फक्त चुका शोधत बसतो.
हो, पण जेव्हा काही चांगलं घडत असेल, एखादा अधिकारी प्रामाणिकपणे काम करत असेल, एखादी योजना यशस्वी होत असेल, तेव्हा त्याचं कौतुक करणं,
त्याला जाहीर पाठिंबा देणं.
हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. यामुळे सकारात्मक बदलांना बळ मिळतं.
नक्कीच. लोकशाही म्हणजे केवळ विरोधाची जागा नाहीये, ती सहमती आणि सहकार्याची सुद्धा जागा आहे.
बरोबर.
आणि तिसरी कृती, जी आपण आधीच स्पर्श केली, ती म्हणजे समाजासाठी एकत्र उभं राहणं.
याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ आपले वैयक्तिक, राजकीय, सामाजिक मतभेद बाजूला ठेवून जेव्हा समाजाच्या व्यापक हिताचा प्रश्न येतो, तेव्हा एकत्र येणं.
उदाहरणार्थ?
पर्यावरणाचा प्रश्न असेल, शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न असेल, तेव्हा सगळ्यांनी मिळून काम करणं. लोकशाही ही व्यक्तींची नाही, तर समाजाची व्यवस्था आहे, हे यातून अधोरेखित होतं.
म्हणजे लोकशाही म्हणजे फक्त निवडणुका, सरकार, कायदे नाहीयेत.
नाही.
तर ती नागरिकांच्या या तीन कृतींमधून जिवंत राहते. आवाज उठवणं, पाठिंबा देणं आणि एकत्र येणं.
अगदी बरोबर. याशिवाय लोकशाही ही केवळ एक निर्जीव पुस्तकी रचना राहील.
म्हणूनच या साहित्याचा शेवट एका आवाहनाने होतो, जो खूप प्रभावी आहे.
हो, निवडणूक संपली, पण नागरिकाची भूमिका आता सुरू झाली आहे. जागृत नागरिक बना, लोकशाही जिवंत ठेवा.
लोकशाही जिवंत ठेवा हे वाक्य खूप महत्वाचं आहे.
याचा अर्थ लोकशाही ही काही अमर गोष्ट नाही. ती आजारी पडू शकते, ती मरू शकते. तिला सतत ऊर्जेची, सहभागाची गरज असते.
आणि ही ऊर्जा नागरिकच पुरवू शकतात.
हो, जसं एखाद्या झाडाला जिवंत ठेवण्यासाठी रोज पाणी घालावं लागतं, तसं लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी नागरिकांना आपला सहभाग आणि जागरूकता यांचं पाणी रोज घालावं लागतं.
खूप छान उपमा आहे. आणि ह्या साहित्याचा शेवट एका आदेशाने किंवा सूचनेने होतो, जागृत नागरिक बना.
हो.
हे भूतकाळ किंवा वर्तमानाबद्दल बोलत नाही, तर भविष्यासाठी एक मार्ग दाखवते. त्यामुळे हे केवळ एक वैचारिक लेख नाही, तर नागरिकांसाठी एक कृती कार्यक्रम आहे.
एक कॉल टू ॲक्शन.
हो, अ कॉल टू ॲक्शन. ते आपल्याला आठवण करून देतं की लोकशाही हा एक कार्यक्रम नाही जो दर 5 वर्षांनी होतो, तर ती एक रोजची सवय आहे, एक जीवनशैली आहे आणि ही सवय प्रत्येक नागरिकाला लावावी लागेल.
तर आजच्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर आपण निवडणुकीच्या शेवटपासून सुरुवात केली आणि पाहिलं की तिथूनच एका नागरिकाची खरी भूमिका सुरू होते. ही भूमिका मतदार म्हणून संपत नाही, तर सजग निरीक्षक आणि सक्रिय सहभागी म्हणून सुरू होते.
बरोबर.
आपण पाहिलं की प्रश्न विचारण्यासाठी आणि सरकारला जबाबदार धरण्यासाठी आपल्याकडे माहितीचा अधिकार आणि सोशल मीडियासारखी साधनं आहेत.
आपण हेही पाहिलं की निरीक्षक आणि सहभागी या भूमिकांमध्ये संतुलन साधणं हे एक आव्हान आहे. आणि शेवटी चुकीला विरोध करणं, चांगल्याला पाठिंबा देणं आणि समाजासाठी एकत्र येणं यातूनच
लोकशाही जिवंत राहते. हो.
पण या सगळ्या चर्चेतून माझ्या मनात एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
हे साहित्य नागरिकांच्या जबाबदारीवर आणि कर्तव्यांवर अगदी योग्य प्रकारे लक्ष केंद्रित करतं. पण आजच्या जगात जिथे माहितीचा एवढा भडीमार आहे, जिथे खोट्या बातम्या आणि प्रचार यांचा सुळसुळाट आहे, तिथे एका सामान्य नागरिकाने सजग निरीक्षक बनायचं तरी कसं?
हा खूप मोठा प्रश्न आहे.
हो, प्रश्न विचारणे, निरीक्षण करणे आणि सक्रिय सहभाग घेणे ही कर्तव्य प्रभावीपणे पार पाडण्यासाठी नागरिकांना सक्षम करणाऱ्या कोणत्या प्रणाली किंवा साधने आज उपलब्ध आहेत? हे साहित्य आपल्याला काय करायचं आहे हे सांगतं, पण ते प्रभावीपणे कसं करायचं या मोठ्या प्रश्नावर विचार करायला आपल्याला भाग पाडतं.